पूजा, ये ना.
काय हो?
बस. आजकाल तू दिवसेंदिवस भारीच होत चालली, लय सुंदर दिसायला लागली.
मग
कशामुळं काय असं सुंदर दिसत?
कशामुळं म्हणजे तुम्हाला माहिती ना, मी डाएट करते, सकाळी सकाळी योगाला जाते, जिम करते, म्हणून छान दिसते.
अरे हो.
तुम्हाला म्हणते चला तर तुम्ही येत नाही, फक्त झोपून राहता.
आता हे चांगले कामामुळे होत आहे तसं, पण मला पण यावं वाटतं यार तुझ्या बरं.
पण बघा ना, मग चला उद्यापासून जाऊ आपण सोबत.
काही टेन्शन पण आहे मला थोडं थोडं.
आता काय टेन्शन आहे तुम्हाला?
मी ज्यावेळेस ऑफिसला जातो, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले सांग बरं, लग्नाची तारीख तरी देणार ते का सांग.
झाले आता 3 वर्ष.
3 वर्ष झाले की नाही? मग मला काय म्हणायला लागले लोक की तुम्हाला काय मुलाचा प्लॅन वगैरे आहे का नाही, घरच्या आईबाबांना वाटतं. हा, त्याचं काय आलं म्हणजे मला अरे मी पुरुष असल्याचा ही अभिमान नाही असं वाटत.
त्याचं काय आलं आता इथं?
मग कधी कधी मर्द असल्यासारखं फील होत नाही ना.
हा मग
मग असावा एखादा मुलगा असावा. बरं आपल्यात ऐक ना, आपल्या दोघांच्या आयुष्यात एखादं गोंडस बाळ आलं, मग आपल्याला बदल होईल का नाही काही? हम्म?
हो, पण मग आहे ना, आपण कुठं आता म्हातारे होत चाललो म्हणजे काय?
म्हणजे मग आत्ता नाही झालं तर नंतरच काय करायचं? आत्ताच आपल्या आयुष्याला रंग भरतील ना.
हे बघा, तुम्हाला मी आधी पण म्हटले होते, मला सेटल व्हायचंय, काहीतरी बिझनेस करायचा आहे, त्याच्यानंतर मग बघू आपण.
काय ते होईन की मग मी आहे की कमवतोय ना, मी कामाला आहे, मला चांगला पगार आहे, याच्यात काय घर बागत नाही का आपले? तू तू म्हणली आपण साध्या घरात नाही, आपण तू सिटीत आलो, 2 BHK फ्लॅटमध्ये राहतोय, याच्यापेक्षा कसलं घर पाहिजे अजून?
अहो ते तुमचं आहे, माझं काय?
हम्म? अरे माझं ते तुझं आपलंय म्हणायचं ना, असं तू असं कसं समजतेस?
तसं नाही, मी ह्या जनरेशनची मुलगी, मलाही वाटतं की माझं स्वतःचं बिझनेस पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे, जे माझ्या कमाईने घेतलेलं असेल. सगळं तुमचंच आहे, माझं नाही ना काही अस्तित्व. मग
तू माझा पण विचार कर ना, लोक काय म्हणायला लागले मला.
लोक काय त्यांचे तोंड आहे बोलणारे, ते थोडे आपल्याला सांभाळायला येणार आहे का? माझे पोरं सांभाळून देणार आहे ते बोलायला ते काय? हे बघा तुम्हाला मी आता सांगते ह्या गोष्टी जर तुम्हाला
बरं तू एक ऐक ना, एखादा मुलगा जन्माला घातलं तर थोडं मोठं होतं, बाकी आम्ही आहेत ना सांभाळायला, आई सांभाळेल, मी आहे. हा
हो, तुम्ही 10-10 वेळा त्याच गोष्टी का काढता? तुम्हाला मी पहिले पण क्लिअर केलेलं आहे, जोपर्यंत आपण चांगलं सेटल होत नाही तोपर्यंत अजून बेबी प्लॅन करायचा नाही म्हणून. 10 वेळा तुम्ही तेच काढणार, लोक बोलताय, घरचे बोलताय. हे बघा, तुम्हाला 10 वेळा सांगितलं आणि तुम्ही तेच करतात. मला वाटतं इथं मला काही चांगलं बोलायला कुठं फिरायचा प्लॅन असेल म्हणून बोलत, तुम्ही हेच बेबी प्लॅन आणि हे आणि ते. बसा तुम्ही तुमचं काम करीत.
यात काय चुकीचं बोललो मी आता? का समजून घ्याय नाही मला?
चल पायल, चल.
कोण आहे ही?
कोण आहे माझी? बायको आहे माझी.
बायको आहे? आणि मी कोण आहे?
मग? तू पण बायको आहे.
अहो, असं कसं बोलता तुम्ही? कोण आहे ते सांगा ना मला.
आम्ही लग्न केलंय आज.
काय?
का म्हणजे?
आणि का बरं लग्न केलं?
काय आता आवडतं, आम्ही आमचा जीव आहे एकमेकावरती.
अहो, असं कसं जीव आहे? जीव तर माझ्यात पण होता तुमचा.
तुझा तर असला पाहिजे ना तुझा. अरे मला सांग, तुला तुझं करिअर करायचंय, तुला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, तर माझं काय? मी मग माझा विचार केला, शेवटी कवर तुझ्या नादात राहू. तू ठीक आहे ना, आपल्याकडे तू बी राहा. 2 BHK flat आहे, एका रूम मध्ये आम्ही, एका रूम मध्ये आम्ही राहतो.
हे बघा, हे चालणार नाही बरं का. ते आता कोण आहे?
चालून घ्यावा लागेल.
आत्ताच्या आत्ता तिला बाहेर काढा.
घर माझं पण आहे.
माझं पण म्हणजे माझं घर आहे हे.
आणि तुझं आहे ना तुझं, मी तुला काय म्हणतो, एक रूम तुला, एक रूम आम्हाला.
मला तसं काय माहित नाही, एक रूम म्हणजे.
तुला स्वयंपाक येतो ना, आपलं आपलं खात जाऊ, काय विषय नाही. मग आणि तिला बोलायचा अधिकार नाही मी असताना तरी. माझी बायको आहे ती आता.
मम्मी कोण नाही तुमची?
आहे, तू पण आहे. तू लावा लागेल सवय आता.
अहो, आपल्यात हे चालतं का दोन लग्न करणं?
चालून घ्यावा लागेल, चालून घ्यावा लागेल.
तुम्ही मला विचारलं का?
तुला विचारून काय, तुम्हाला विचारते का? जर तुला मी म्हणलो मुलगा होऊन दिलाय आता, ठीक आहे, आम्ही लगेच एक वर्षाच्या आत तुला बघ दाखवतो मुलगा होऊन द्या.
म्हणजे तुम्ही आता मूलबाळ होण्यासाठी तुम्ही दुसरं लग्न केलं?
आता तू होऊनच दे ना, तुला करिअर करायचंय, 40-50 उजेडायची माझी अशीच.
अहो, मी कुठं नाही म्हटले करायला मग.
मग आता काय म्हणले त्या, तुला काय सांगू, काय काय आठवण करून देऊ का?
मी तुम्हाला एवढंच बोलले की आज मी तुम्हाला एवढंच बोलले की पुढं करू आपण बेबी प्लॅन, पण फक्त पहिले सेटल होऊ.
हा, पुढं कधी सेटल? मी म्हणलो पण होतो, मी करतोय काम सगळे, आपल्याकडे 2 BHK flat आहे, अजून काय पाहिजे होतं तुला? हे जमणार नाही तुम्हाला, हे हुजत घाल नको हिचं, ती ऑप्शन कर काय असेल ती टाटवा जमत असेल तर ठीक, नाही तर आम्ही आहे असं. आपण एक काम करू, इथं ब्लॅक टू आणि आपण हनीमूनला जाऊ आज. हे जाऊ दे, झंझटच नको. हं?
चालेल. अहो, ऐका ना तुम्ही माझं.
हो अजून चल. काय ऐकायचं तेवढं ऐकलंय, आता नाही ऐकायचं मला काही.
अहो, ऐका ना माझं.
काय?
तुम्ही जे म्हणाल ते करेल मी आता.
मी हा ठीक आहे, तू करी ना काय, मी तिला विचार, तुला सांगितलं होतं माझी एक बायको आहे, पण तिला ती म्हणली मला काय प्रॉब्लेम नाही.
चुकलं माझं खूप.
मग आम्हाला दोघाला
अहो, तिला नाही पण प्रॉब्लेम आलाय ना. ठीक आहे, आपलं बेबी प्लॅन करायचा आणि करू मग आपण. माझं खरंच चुकलं, असं नका करू तुम्ही. मी नाही बघू शकत तुम्हाला दुसऱ्यासोबत.
मी काहीच नाही केलं.
मी पाया पडते हवं तर तुमच्या, पण माझं चुकलं.
पाय पाय पिया पडून आता हिचं काय करू मी? हा.
हे बघ बाई, आमच्या दोघांचा चांगला संसार चालू आहे. मी तुझ्या पाया पडते, पण आमच्या दोघांच्या मध्ये नको येऊ प्लीज.
नाही होत ताई, कुठं पाय पडताय? आम्ही काय लग्न नाही केलं, आम्ही असंच मजाक करत होतो.
तुझा डोळं उघडावा, तुला येवावा, तुला लोकांच्यात कळावा म्हणून चाललंय. आणि थोडं तर दम खायचं की थोडं पेशन्स कळू दे ना, तिला जाणीव होऊ दे की थोडीशी.
काय जाणीव?
जाऊ दे एवढं ते
माझा पार जीव जाईवर आलं, तू म्हणते जाणीव होऊ दे. खरंच चुकलं आता आपण. तुम्ही जसं म्हणता ना मी तसं करेल.
आता नाही ना माणसात मला पण जावं लागतं, माझं बी कंपनीत काम करतो, लोक मला चार बोलणारे आहेत.
नाही, प्रॉमिस करते मी, प्रॉमिस.
हे समजून घेतलं असतं तर. सोड मंडळी, सोड, तुझ्याच हातात जाऊन चल, मैत्रिणी माझी ती. तुला ही लक्षात यावं म्हणून मी हे केलंय. बरं, आता तिला चहा पाणी नाश्ता कर आणि परत असं वागू नको माझ्याबरोबर.
हा, चल.
अरे आपण कसे येत हा, मी तरी कशाला कोणाच्या नादी लागेल? ही मैत्रीण आहे उलटी, हिचं कसं वाढ, ही एक तुझ्या मैत्रिणीसारखी वागवत, आता ओळख करून दिली तू चांगली, आता लक्षात आहे ना, अशी दिली ती बी.
चल. हो, चला, मी चहा कॉफी करते तुम्हाला.
चला, मी पण ऑर्डर करते, चला.